रिपब्लिकन पार्टी ऑफ महाराष्ट्र पक्षाचा युवा शहराध्यक्ष अर्शद लखपती या नात्याने आज तुमच्या समोर येण्याचं कारण आहे मित्रांनो, गेल्या अनेक वर्ष, अनेक महिन्यापासून, 3 ते अडीच महिने झाले, तेव्हापासून या ठिकाणी इथं मेन पाईपलाईन जी पाण्याची आहे ती फुटलेली असतानाच याकडे प्रशासनाचा अक्षरशः दुर्लक्ष आहे आणि या ठिकाणी कमीत कमी लाख, काही लाखोच्या लिटरने पाणी इथं रोज रोजंदारी रोज वाहत आहे. आणि गेल्या अनेक वर्षापासून आपल्याला माहीतच आहे, आपल्या छत्रपती संभाजीनगर, औरंगाबाद या शहरामध्ये पाण्याची किती टंचाई आहे. आता सध्याला पैठणचा धरण ओव्हरफ्लो झालेला असतानाही पाणीचा 10-10, 15-15 दिवस पाणी आपल्याला भेटत नाही या शहराला. आणि या अनुषंगाने या इथं इतकी मोठी पाईपलाईन इथं फुटलेली असताना प्रशासनाला आम्ही वारंवार विनंती केली, निवेदन दिले, ते आपले वार्डाचे अभियंता याच्याकडे लक्ष घालावे आणि या कामाला लवकरात लवकर करून द्यावे. अन्यथा येत्या 2-3 दिवसामध्ये आम्ही आमच्या रिपब्लिकन पार्टी ऑफ महाराष्ट्र पक्षाच्या वतीने तीव्र आंदोलन मनपा समोर करणार आहोत. याची यांनी नोंद घ्यावी, हीच यांना विनंती आहे.
मेरा नाम बाबर खान है और मैं यहाँ पर मेरी दुकान है. ये पिछले 1.5 से 2 महीने से जो है ये पानी वेस्ट हो रहा और औरंगाबाद शहर के अंदर पानी 12 से 15 दिन के अंदर जो है तो लोगों को पीने के लिए पानी मिल रहा है, जबकि अपना पैठण का डैम इतना भरे हुआ है, लेकिन ये काम इसका नहीं हो रहा. जबकि मैं काजी साहब को भी मैंने इसकी वीडियो डाला और दांडे साहब को पर्सनली मैं जाकर मिलकर आया हूँ, क्योंकि इसके अंदर जो है एक आदमी गिर गया था, उसको हमने पकड़ के निकाला और वो वीडियो मैं डांडे साहब को लेके जाके बताया हूँ. ये हफ्ते में, 15 दिन में आ रहे, थोड़ा सा काम कर और चल जा रहे और लाखों लीटर पानी इसका बहकर जा रहा है, लेकिन प्रशासन इसके ऊपर जो है तो कुछ उपाय नहीं कर रहा और इसका काम नहीं करवा रहा है. प्रशासन से हमारी विनंती है कि इसका काम जल्द से जल्द करवाए.
ये देखो, ये आदमी जो है तो गिर गया. ये 15 दिन से जो तो गड्ढा करके गए महानगर पालिका के लोगों ने. ये इसके काम के वास्ते टायर निकाल रहा था, ये आदमी गिर गया. देखो, ये इसको आदमी पकड़ के खींच के निकाल रहे. महानगर पालिका वाले, पानी पुरवठा वाले इसके ऊपर कुछ ध्यान नहीं दे रहे. 15 दिन से गड्ढा डाल के गए. ये अभी यहाँ आदमी जो है ये काम करता टायर की दुकान के ऊपर. ये 5-6 दिन से इसका पहले काम बंद था, अभी टायर निकालते निकालते जो तो गड्ढे में गिर गया. महानगर पालिका इसकी तरफ कुछ ध्यान नहीं दे रही.